समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मनुष्याने परमेश्वराबद्दल श्रद्धा बाळगून नेहमी चांगले सत्कर्म केले तर कोणत्याही क्षेत्रात निश्चितपणे यश मिळते, असे मत नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गोडसे यांनी व्यक्त केले. वडूज येथील जैन मंदिराच्या विधी सिंहासन कामाचा शुभारंभ आणि नागरी सत्कार कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी उपनगराध्यक्ष जयवंतराव पाटील, भाजपचे महामंत्री विकल्प शेठ शहा, युवकचे शहर अध्यक्ष अक्षय थोरवे यांची प्रमुख उपस्थिती होती. सौ गोडसे म्हणाल्या, परमेश्वर कृपा आणि मंत्री जयकुमार गोरे भाऊंच्या आशीर्वादामुळे आपणास नगराध्यक्षपद मिळाले आहे. त्यानंतर नागरी सत्कार कार्यक्रम जैन मंदिरामध्ये होणे हे आपले भाग्य आहे. पदाच्या माध्यमातून जैन समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले जाईल. दरम्यान सौ स्वप्नाली गोडसे यांच्या निवडीबद्दल उत्तर प्रदेश मराठी संघटनेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष उमेश अण्णा पाटील, वरिष्ठ उपाध्यक्ष विश्वनाथ देवकर, उन्नाव जिल्हा अध्यक्ष तथा महामंत्री मनोहर फडतरे पाटील आदींनी अभिनंदन केले.
चिंतामणी पार्श्वनाथ मंदिरमध्ये पहिल्यांदाच दर्शन करण्याचा योग मिळाला. खरंच मी स्वतःला भाग्यवान समजेन की आपल्या आशीर्वादाने आपण बोलवलं मला, आपल्या आशीर्वादाने आणि आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या कृपेने म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि जवळजवळ मी बघते आता की निवड झाल्यापासून मी आता ताई आपल्याला पण म्हटलं की मंदिरात जाण्याचा योग येतोय, थोडक्यात कुठेतरी परमेश्वराचा आशीर्वाद आहे असं मला वाटतंय. आणि खरंच मी भाग्यवान समजेन मला या ठिकाणी आली मी आणि दर्शन मिळालं, आशीर्वाद मिळाले. आणि त्याच पद्धतीने आज जरी आम्ही पदावर असलो तरी मी एवढं नक्की सांगेन की जरी पदावर असलो तरी आमचा जो काही टाइम वेळ आहे तो आपली सर्वांची सेवा करण्यासाठीच आम्ही समर्पित केलेला आहे. आणि जेवढा काही कालावधी आम्हाला नेमून दिलेला आहे त्याच्या पलीकडेही ॲज अ कार्यकर्ता म्हणून भाऊंचं म्हणा किंवा आपल्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं नक्कीच आम्ही गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहू. आणि आपल्याला देखील काही अडचणी असतील तर सर आपण आहातच, परंतु भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व नगरसेवक त्याच पद्धतीने नगरपंचायत आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि माझ्या मते की आपल्या समाजातील बांधव म्हणजे थोडक्यात कर्माला खूप मानतात. जे कर्म आहे आयुष्यामध्ये आपण जन्म घेतल्यानंतर कर्म हे खूप छान केलं पाहिजे. आपलं आयुष्य म्हणजे एक म्हणतो ना आपण कर्म चांगलं केलं तर त्या कर्माची फळं मिळत असतात. त्यामुळे मला नाही माहित कोण काय म्हणताय, परंतु मी चांगली कामं करणार आणि त्या कर्माचं फळ मला नक्कीच चांगलं मिळेल, कारण दखल घेणारा वरचा असतो हे मी मान्य करते. आणि इथून पुढे अजून एकदा मी सांगेन की मला इथे बोलवलं, मानसन्मान दिला आणि पुन्हा पुन्हा इथे येण्याचा योग मिळावा, नक्की बोलवा, मी येईन. आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद लाभले, असेच आशीर्वाद आणि सहकार्य इथून पुढेही लाभावे हीच मी विनंती करते. इथे पुन्हा एकदा मी पुनश्च सर्वांचे शतशः आभार व्यक्त करते आणि थांबते. जय जिनेंद्र.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.